लोकसभेला अशक्य ते शक्य करून दाखवलं, आता विधानसभेला सुद्धा शरद पवार माढ्याची हवा फिरवणार, रणजितसिंह मोहिते पाटील भाजपला रामराम करण्याच्या तयारीत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पडद्यामागून आपला भाऊ धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी सूत्रे हलवत माढा लोकसभा जिंकणारे फडणवीस यांचे निकटवर्तीय रणजितसिंह मोहिते पाटील आता पुन्हा तुतारी घेऊन माढा विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी डावलल्याने त्यांनी तुतारी हातात घेत भाजपकडून हा मतदारसंघ खेचून घेतला होता आणि यावेळी भाजपने विधान परिषद दिलेले आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे उघडपणे प्रचारात कुठेही आले नसले तरी पडद्यामागून सूत्रे हलवत त्यांनी माढा आणि सोलापूर या दोन्ही जागा जिंकण्यास महाविकास आघाडीला मोलाचं सहकार्य केलंय. आता विधानसभेला रणजितसिंह मोहिते पाटील काय करणार याची चर्चा सुरू असताना अकलूज येथे शरद पवार यांच्या उपस्थितीत काल झालेल्या मेळाव्यात रणजित दादा नुसते स्टेजवरच नव्हते तर त्यांनी भाषण करून भाजपला जोरदार धक्का दिला. अकलूजच्या कार्यक्रमात शरद पवार आणि जयंत पाटील यांच्या कानात सातत्यानं बोलणारे रणजित दादा ज्या वेळेला भाषणाला उभे राहिले त्यावेळेला सोलापूर जिल्ह्यासाठी आपण कोणतीही तडजोड करायला तयार आहोत असं सांगत पक्षांतराचे स्पष्ट संकेत दिले आणि भाजपचे धाबे दणाणले आहेत. रणजितसिंह मोहिते पाटील हे 2019 साली लोकसभेची उमेदवारी डावलल्यानं भाजपमध्ये आले होते. त्यामुळे मोहिते पाटलांमुळे 2019 लोकसभा निवडणुकीत भाजपने माढा आणि सोलापूर या जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघात दणदणीत विजय मिळवला होता. मात्र यानंतर रणजितसिंह मोहिते पाटील आणि भाजपचे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत बिनसले आणि धैर्यशील मोहिते पाटील यांना तुतारी देऊन राष्ट्रवादीतून जिंकून आणले. आता विधानसभेच्या तोंडावर रणजितसिंह मोहिते पाटील हे उघडपणे महाविकास आघाडीच्या स्टेजवर आल्याने लवकरच ते फडणवीस आणि भाजपला सोड चिठ्ठी देणार याचे संकेत दिले आहेत. Bureau report, SBN Marathi, Madha.